Hello Friends, आज मी एक खूप महत्वाची गोष्ट आपल्याशी शेअर करणार आहे, जी प्रत्येक गोल्ड लवरला माहिती असलीच पाहिजे. तुम्हाला माहित आहे का की आता इंडियामध्ये 9 कॅरेट गोल्डला पण हॉलमार्किंगची परवानगी मिळाली आहे? येस, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने हे ऑफिशियली अलाउ केले. गोल्डला आपण कॅरेटमध्ये मोजतो. प्युअर गोल्ड म्हणजे 24 कॅरेट आणि 22 कॅरेट मध्ये थोडं अलॉय मिक्स असतं, ज्याला आपण दागिन्यामध्ये वापरतो. 18 कॅरेट म्हणजे कमी गोल्ड कंटेंट आणि जास्त ड्युरेबिलिटी. आता नवीन परवानगीनुसार 9 कॅरेट गोल्ड म्हणजेच किती? अंदाजे 37.5% शुद्ध सोनं आणि उरलेला अलॉय, म्हणजे हे पण हॉलमार्क होणार आहे. हॉलमार्किंग म्हणजे नेमकं काय? It's basically a guarantee of purity and authenticity. जेव्हा तुम्ही हॉलमार्क असलेली गोल्ड बाय करता, तेव्हा तुम्हाला खात्री असते की तुम्हाला जे कॅरेट सांगितलंय ते एक्झॅक्टली तसंच आहे. आतापर्यंत हॉलमार्किंगचे 14, 18, 20, 22, 23 आणि 24 कॅरेट साठी अलाव होतं, but now 9 Carat Gold सुद्धा ऑफिशियली हॉलमार्क होणार आहे. मित्रांनो, आता तुम्ही विचार कराल की 9 कॅरेट गोल्ड का? First, it's affordable. Normal लोकांनी कमी बजेटमध्ये सुद्धा अगदी सुंदर गोल्ड ज्वेलरी घ्यायची असेल तर हा एक बेस्ट पर्याय आहे. सेकंड म्हणजे अलॉय जास्त असल्यामुळे दागिन्यांना स्ट्रेंथ जास्त मिळते, कारण टिकणार पण तेवढेच चांगले. थर्ड, हॉलमार्क असल्यामुळे आता 9 कॅरेट ज्वेलरीवरही विश्वास ठेवता येणार आहे. No cheating, no doubt. Suppose तुम्हाला रोज वापरायचे दागिने हवे, जसे की रिंग्स असेल, चेन्स असेल, बँगल्स काय असेल ते, ज्यांना रोज घालावेसे वाटतंय, तर 9 कॅरेट एकदम परफेक्ट आहे. स्ट्रॉंग पण आहे आणि आता हॉलमार्क असल्यामुळे सेफ पण आहे. सो बेसिकली गव्हर्नमेंटने कस्टमरसाठी एक सेफ ऑप्शन ओपन केला आहे. तर Friends, आजची ही माहिती थोडक्यात, 9 कॅरेट गोल्ड आता हॉलमार्क अंडर येणार आहे. तो स्वस्त, ड्युरेबल आणि रोजच्या वापरायला परफेक्ट आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ऑथेंटिसिटी गॅरंटीड. जर ही माहिती तुमच्यासाठी युजफुल वाटली असेल तर प्लीज हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून गोल्ड रिलेटेड अपडेटसाठी फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला नका विसरू. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून ज्वेलरी टिप्स घेऊन भेटू. Till then, take care and stay shining like gold with Soneri Sparsh Jewellers. धन्यवाद.